मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Bharatiya Janata पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशजी महाजन यांनी नाशिक फ्लॉवर पार्कला सदिच्छा भेट दिली. नाशिक फ्लॉवर पार्कला भेट दिली आणि मन प्रसन्न झाले या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ज्येष्ठ उद्योजक तथा भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव आणि जाधव कुटुंबियांच्या संकल्पनेतून हे फ्लॉवर पार्क साकारले आहे. आमदार गिरीश महाजन यांच्या समवेत भाजपचे प्रदेश प्रवक्ते श्री लक्ष्मणराव सावजी हेही उपस्थित होते. नामदार गिरीश महाजन यांचे स्वागत आणि सत्कार श्री शशिकांत जाधव, श्री शंतनू जाधव, श्री शुभम जाधव व नाशिक फ्लॉवर पार्कच्या सर्व स्टाफने केला.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.